विवेक ओबेरॉय बॉलिवूडचा असा एक अभिनेता ज्याला त्याच्या 22 वर्षांच्या फिल्मी करिअरमध्ये अनेक चढउतारांचा सामना करावा लागला. 2002मध्ये त्याने मनोरंजन विश्वात पदार्पण केलं होतं. अर्थात चित्रपटसृष्टीत त्याला फारसं यश मिळवता आलं नाही, पण वैयक्तिक आयुष्यात आजच्या घडीला विवेक हा कोट्यवधींचा मालक आहे. अभिनेत्यावर एक वेळ अशी आलेली की त्याला जवळपास संपूर्ण चित्रपटसृष्टीमधून बॉयकट करण्यात आलं होतं. जवळपास 15 महिने विवेककडे कामही नव्हतं. अशा कठीण परिस्थितीतून मार्ग काढत त्याने स्वतःचा व्यवसाय सुरू केला. बॉलिवूडमध्ये अनुभवलेल्या त्या कठीण काळाबद्दल सांगताना विवेक म्हणतो, चित्रपट समीक्षकांनी मी साकारलेल्या भूमिकांचं भरभरून कौतुक केलं तरीही एक काळ असा होता जेव्हा मला निर्माते कामही देत नव्हते. माझ्यावर बहिष्कार टाकण्यात आला होता. एक यशस्वी अभिनेता होऊनही मला काम करण्यात अडचणी येऊ लागल्या. कोणत्याही चित्रपटाची ऑफर मिळत नव्हती तेव्हा खरंच एक वेगळं दडपण मला आलेलं. या कठीण परिस्थितीमध्ये माझ्या व्यवसायामुळे मी सावरलो. व्यवसायातून कमवलेल्या पैशातून मी माझं घर चालवत होतो. माझं अभिनय क्षेत्रातील करिअर धोक्यात असताना मला व्यवसायामुळे सावरता आलं. आत्तापर्यंत मी एकूण 29 कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली आहे. पण तेव्हाचा काळ हा खरंच खूप कठीण होता, कारण तेव्हा मी प्रचंड तणावात असायचो. मला अंडरवर्ल्डमधून धमक्यांचे फोन यायचे. मी माझ्या आयुष्यात असं कधीच अनुभवलं नव्हतं. हे सगळं फार विचित्र होतं. सलमानबरोबर त्या काळी झालेल्या वादावर भाष्य करताना विवेक म्हणतो, ज्यावेळी मला धमक्यांचे फोन येत होते तेव्हा मला प्रचंड त्रास झाला. माझ्या आई-वडिलांनी एखादा फोन उचलला तर त्यांना थेट धमकी दिली जायची. माझ्या बहिणींना देखील याची भीती वाटायची. सुरुवातीला आम्हाला वाटलं ते फक्त प्रँक कॉल आहेत, पण त्यानंतर पोलिसांनी या धमक्या खऱ्या असल्याचं म्हटलं होतं. विवेककडे जवळपास 15 महिने काम नव्हतं. यावेळी या धक्क्यातून त्याला त्याच्या आईने सावरलेलं. त्याची आई त्याला टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. या ठिकाणी जाऊन विवेकने कॅन्सरग्रस्त मुलांबरोबर वेळ घालवला. त्या मुलांकडे पाहून विवेकला असं वाटलं की यांच्यापुढे आपलं दुःख हे फारच क्षुल्लक आहे. विवेकसाठी तो क्षण लाईफ चेंजिंग मोमेंट ठरला. त्यातली भीती, रिजेक्शन या सगळ्याकडे दुर्लक्ष करून त्याने एक नवीन आयुष्य जगण्यास सुरुवात केली. आजच्या घडीला विवेक बॉलिवूडपासून दुरावला असला तरी कोट्यावधींचा मालक म्हणून ओळखला जातो. अनेक कंपन्यांमध्ये त्याने गुंतवणूक केली आहे. याशिवाय त्याचे काही कृषी स्टार्टअप प्लॅन देखील आहेत. जवळपास 97 लाख भारतीय शेतकऱ्यांना मदत करतोय. आजच्या घडीला विवेकच्या कंपनीत जवळपास 400 लोक काम करतायत. याच कारणामुळे तो मुंबई सोडून दुबईला देखील शिफ्ट झालाय.
याबद्दल विवेक सांगतो, जेव्हा जेव्हा मुंबईला जातो तेव्हा मुंबई सोडावीशी वाटत नाही. तुम्ही मला विचाराल तुझं घर कुठे आहे तर मी मुंबईच म्हणेन. पण मला आता दुबई आवडू लागलंय. मी काही वेळ मुंबईत असतो तर काही वेळ दुबईत राहायला आवडतं.
याशिवाय अनेक वर्षांनी सलमान आणि ऐश्वर्या रायबद्दल तुझं मत काय असा प्रश्न त्याला नुकत्याच एका मुलाखतीत विचारण्यात आला होता. यावेळी विवेकने दोघांसाठी God bless him or her असं उत्तर दिलं. या उत्तराने देखील त्याने सर्वांचं मन जिंकून घेतलंय. मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Manoranjan Gossips या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याशिवाय व्हिडिओवर कमेंट करायला विसरू नका.